काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी जनतेला भिकेला लागायला निघालेत. जनता कशी भिकेला लागेल हे जनता समोर यायलाच नको आहे. गरीब हे गरीब म्हणून एम एल ए पाहिजे आणि श्रीमंतांनीच फक्त श्रीमंत व्हायचं, गरिबाच्या लेकरांनी चांगले शिक्षण घ्यायचं नाही. हा जणू या लोकांनी एक वसाच घेतलाय. मित्रांनो, आजच्या विषयावरती आपल्याला चर्चा करायची आहे. यांचा काही उघडेपणा आपल्याला उघडं पाडायच्या लोकांना काही यांचा खोटारडेपणा, यांचा समाजद्रोहीपणा, हे सगळे ज्या गोष्टी आहेत ते फक्त राजकारणाच्या नावावर चाललेत आणि राजकारणाच्या नावावर त्या गोष्टी खपवल्या जातात. तसंच देवांच्या नावावरती काही लोक, धर्मांध लोक आपल्यावरती काही गोष्टी थोपतात, असंच हे लोक राजकारणाच्या नावावरती आणि आपल्या राजकारणाच्या नावावरती हे गोष्टी तुमच्या आमच्यावरती थोपवत आहेत. हेच शिवसेनेचे uddhav thackeray, Sanjay Raut हे जे काही मंडळी आहे या मंडळीने तो वसा घेतलाय. तो वसा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक्सपोज करायचे, लोकांसमोर हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवायचे आहे आणि लोकांना, गरिबांचं शिक्षण वाचवायचे आपल्याला. त्यामुळं सगळ्यांनी एक काम करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ एक सामाजिक बांधिलकी म्हणून पोहोचवायची कामं करा आणि एक लाईक करा, कमेंट करा, कारण तुम्ही लाईक कराल तर आपला जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचेल. आणि बघा मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, संभाजी महाराजांना शिवरायांचे सुपुत्र धाकले धनी संभाजी राजांना सातपेक्षा जास्त भाषा यायच्या. एखाद्या व्यक्तीला जर जास्त ज्ञान ग्रहण करायचं असेल तर त्याला माध्यम हे महत्त्वाचं असतं. अलग अलग गोष्टीमध्ये, अलग अलग भाषेमध्ये विविध आपल्याला ज्ञान मिळू शकतं आणि आपल्या ज्ञानाची लेवल आपण ते अप करून वाढवू शकतो. याचा अर्थ भाषा फक्त एक माध्यम नाही, भाषा म्हणजे ज्ञान सुद्धा आहे. त्या त्या भाषेमध्ये आपण त्या त्या भाषेवरती प्रभुत्व. आता एखाद्या विद्यार्थ्याला एक ठराविक सिलेबसपेक्षा, ठराविक भाषेपेक्षा तर अनेक भाषा आल्या, दुखते कुठं हे प्रश्न आहे मित्रांनो. आणि जेवढ्या जास्त भाषा येतील तेवढं जास्त ज्ञान मिळणार आहे. पण आता एक हिंदी विषय हा पहिलीपासून शालेय अभ्यासक्रमामध्ये हा आता येतोय, म्हणजे त्याचा समावेश हा होणार आहे. जिल्हा परिषद म्हणजे एकूणच सर्व सिलेबसमध्ये मराठी शाळेच्या त्यामध्ये पहिलीपासून इंग्रजी आणि हिंदी आणि मराठी हे तिन्ही भाषा शिकवण्यात येणार आहेत. आता भाषा शिकवणं जसं गणित आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, विज्ञान आहे, हे असंच एक भाषा हिंदी घ्यायला लागली.
याचा अर्थ असा नाही की त्याचं माध्यम हिंदी माध्यम होत आहे. हा पूर्ण सिलेबस हे फक्त तीन भाषा ही त्या ह्या भाषेमध्ये असणार, मराठी मराठी भाषेमध्ये, हिंदी हिंदी भाषेमध्ये, इंग्रजी इंग्रजी भाषेमध्ये. बाकीचे जे विषय आहेत ते विषय आपल्या मराठी माध्यमातून शिकवले जाणार आहेत. तुम्हाला हे लोक सांगतात की हिंदी कंपल्सरी होते, मराठीला हे लोक मारतात, ते असं मुळीच नाही. फक्त लाव मला फक्त एवढं सांगा, गरिबाच्या लेकराला एखादी भाषा जास्त आली दुखतंय कुठं? आणि आता जी काही लोक सांगतात ना आपल्याला की हे असं आहे तसं आहे हे आहे ते आहे, माझा या सर्वांना खडा सवाल आहे. अहो सी बी एस ई पॅटर्नमध्ये पूर्ण विषय हे इंग्रजी असतात, इंग्रजी माध्यमामध्ये सुद्धा पूर्ण विषय इंग्रजी असतात. त्या ठिकाणी तुम्ही आपले नातवंड, आपले मुलं, आपले जे काही लेकरं आहेत घरचे, आपण त्या माध्यमात शाळेला घालतो. ह्या ज्या मराठी शाळा आहेत ह्या ज्या शाळा शाळामध्ये फक्त गरीब मुलं जातात, सर्वसामान्य कुटुंबातील मुलं जातात. तर त्या लेकरानं एखादी भाषा ज्या शिकली दुखतंय कुठं, मला हा मोठा प्रश्न पडतोय. आता मोठे मोठे या मीडियावरती येऊन बोंबलतात, बोलतायत भाषेविषयी. त्यांना मला एकच सवाल आहे, छातीवरती हात ठेवून सांगा तुमचा मुलगा मराठी माध्यमात शिकतोय म्हणून, उत्तर नाहीच येईल. अरे यांची मुलं इंटरनॅशनल सिलेबस कव्हर करतात, यांची मुलं अनेक भाषेमधून शिकतात, यांची मुलं स्कॉटिश इंग्लिशमध्ये आहेत, यांच्या मुलाला जर्मनी, फारसी, ज चायनीज, जपानीज ह्या यांना हे भाषा आले पाहिजे. मग गरिबाच्या मा मुलाला एक भारतामधीलच एक प्रचलित भाषा याला नको आहे. तुमच्या माहितीसाठी मित्रांनो सांगतो की जे हिंदी माध्यम आहे, जे काही हिंदी भाषा आहे, ह्या भाषेमुळं लेकरांची हिंदी ही चांगली होईल आणि ती हिंदी चांगली होऊन जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही एक्झाम्स आहेत, ह्या एक्झाम्स हिंदीमध्ये आहेत, तर अभ्यासक्रमही हिंदी आहे. त्यामुळे एस एस सी असेल, सी जी एल असेल, एफ टी असेल किंवा कुठल्याही एक्झाम, रेल्वे असेल, ह्या सगळ्या एक्झाम हिंदीमधून आहेत. जर गरीब मुलगा शाळेतील शिकला काय झालं तर तो मुलगा खरंच हुशार होईल ना हो? काय ती काय वाईट होती भाषा का वाईट आहे का? अहो अशा गोष्टी शिक्षणामध्ये आल्या पाहिजे, लेकरामध्ये इम्प्रुव्हमेंट झाले पाहिजे. ह्या मराठी शाळा बंद पडायला नको आहे. तर लेकरांची, गरिबांची जी काही महत्त्वाची कणा आहे ते मराठी शाळा आहे, एस टी महामंडळ आहे, ह्या गोष्टी बंद होऊ नये. अहो जे लोक एसीमध्ये फिरतात, जे लोक हवाई मार्गाने फिरतात, ते सुद्धा एस टीवर सुद्धा कमेंट करतात नाहीत.
असो, पण ह्या जो विषय आहे, आता जो हिंदी विषय जो उचलला आहे, हिंदी विषय जे लोक डोक्यावर घेऊन नाचत आहेत, याचं राजकारण करत आहेत, तुम्हाला याच्या मागची खेळी माहिती आहे काय? नेमकं याच्या मागं राजकारण काय, त्यामुळे नेमकं यांचा मोटिव्ह काय, उद्देश का तुम्हाला कळला का? याच्या मागं फक्त उद्देश एवढाच आहे की लोकसभेला कसं आपला इक्का तुक्का लागला म्हणून महारा भारतामधली लोकशाही वाचली असं यांना वाटतं. पण तेच विधानसभेला लोकशाही खराब झाली, लोकशाहीच नाही हे म्हणणारे लोक हरल्यामुळं बोलले आणि ते पूर्णपणे यांचा सुपडा साफ हा विधानसभेला झाला. आणि आता महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, यांच्या निवडणुकी आहेत. मुंबईमध्ये आता गुजरातीचे प्रकरण लावून धरायचे, मुंबईचं गुजरातीकरण होतंय, मुंबईचं अमुक होतंय, मुंबई तिकडे चालली, मुंबई इकडे चालली, मराठी मुंबईमध्ये मराठीला मान नाही, हे नाही, ते नाही, असं नाही, तसं नाही. मराठीवर जर गुजराती राज्य करत असतील तर काय मराठी राजा मराठ्याच्या मराठी लोकांनी हातामध्ये बांगड्या घातलेत का? हा एक मोठा याचा प्रश्न असतो. आणि नेहमी uddhav thackeray म्हणतात की मुंबई महानगरपालिकेमध्ये अदानी आले, अंबानी आले, हाव आले, तेव आले, पण ज्या वेळेस uddhav thackeray तिथं सत्ता होती महानगरपालिकेवरती त्यावेळेस त्यांनी किती मराठी लोकांना टेंडर दिले हा प्रश्न बाबासाहेबांचे नातू बाळासाहेब आंबेडकरांनी केलाय. पण मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट समजली आहे का? ह्या लोकांना मराठी भाषेविषयी किंवा हिंदी भाषेविषयी काही देणं घेणं नाही, कारण ह्या लोकांची नाळ याच्याशी जुळलीच नाही. हे मराठी शाळा ही आपल्या गरीब गोरांची शाळा आहे. यामध्ये आपल्याच लेकराला जर पहिलीपासून हिंदी शिकायला मिळत असेल, इंग्रजी शिकायला मिळत असेल, तेही बाकीचा सिलेबस हा मराठी माध्यमातून असताना मग यांच्या पोटामध्ये कशाला दुखतंय? यांच्या पोटामध्ये दुखत नाही. जर ह्या सगळ्या गोष्टी आल्या तर एक चांगला मॅसेज हा लोकांपर्यंत जा जाईल आणि लोकांना यांची जी काही जशी लाडकी बहीण योजना लोकप्रिय झाली की असेच हे लोक म्हणजे भाजपवाले सत्तेवाले लोक हे त्या ठिकाणी जनतेला सांगतील की हे चांगलं आहे, लोक ते मान्य करतील, लोक स्वीकारतील हे ते. मग अशा वेळेस यांच्याकडे कुठला मुद्दा उरणार आहे? लाडक्या बहिणीने विधानसभा गेली ह्या अशा निर्णयामुळं यांची मनपाही जाईल. त्यामुळं या लोकांना हिंदी भाषेवरती लोकांना लॉलीपॉप देऊन, लोकांना चॉकलेट देऊन फक्त लोकांमध्ये एक गैरसमज, एक फेक नेरेटिव्ह हे तयार करायचं आहे आणि फेक नेरेटिव्ह करून या गरीब गोऱ्या गोर लेकरांच्या तळतळाट ह्या लोकांना घ्यायचा आहे आणि गरिबांना गरीब म्हणूनच ह्या लोकांना ठेवायचं आहे, हे यातूनच स्पष्ट होत आहे. ह्या लोकांना कोणाला गरिबाचा कळवळा नाही.
हे आता हे गोष्ट तुम्हाला मी यांच्याविषयी बोलत नाही, हे सर्व राजकारण्याचं सांगतो तुम्हाला मी. या सर्व राजकारणाचे लोक लेकरं हे मराठी शाळेत शिकत नाहीत, पण ह्या मराठी शाळेची पण इम्प्रूव्हमेंट व्हावी म्हणून या सरकारनं निर्णय हा चांगला घेतला, याचं स्वागत व्हायला पाहिजे हो. राजकारण करा तुम्ही, राजकारण कुठं करायचं, राजकारण कसं करायचं, त्याला काहीतरी मर्यादा काहीतरी असली पाहिजे का नाही? पण ह्या मर्यादा सुद्धा पाळल्या पाहिजे. हे जे चाललंय शिवसेनेचं, आता यांच्याकडे कुठलाच मुद्दा नाही, फक्त मराठी अस्मिता, मराठी भाषा, हिंदीला विरोध. नेमकं हिंदी कशी येते, हिंदीचं महत्त्व काय आहे, हिंदी आले म्हणजे मराठी बुडणार असं नाही, माध्यम ही मराठीच असणार आहे. फक्त ह्या मराठी सिलेबसमध्ये एक विषय फक्त हिंदीचा ॲड होणार आहे, फक्त एवढंच आहे. फक्त हे निवडणुका समोर ठेवून निवडणुकामध्ये यश मिळवण्यासाठी, मुंबईची महानगरपालिका जिंकण्यासाठी यांना गुजरातची भीती वाटते, गुजरातीची भीती वाटते, हिंदीची भीती वाटते, पण यांच्या राजकारणाच्या मध्ये गरिबाचं नुकसान होतंय हे यांना कळत नाही. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल शंभर लोकांपर्यंत शेअर करा, कारण चांगल्या गोष्टी जास्तीत जास्त पसरल्या पाहिजे. आणि व्हिडिओ हा व्हायरल करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सगळ्याला कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा. नमस्कार.